नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, भारती करिअर अकॅडमी जालना यामध्ये आपलं स्वागत आहे. आज आपल्याला बघायचं आहे की जे काही तुमचे वर्ष दिलेले आहेत या वर्षामध्ये शंभर वर्षामध्ये, दोनशे वर्षामध्ये, तीनशे वर्षामध्ये, चारशे वर्षामध्ये साधारणतः किती दिवस एक्स्ट्रा असतात हे आपल्याला या माध्यमातून बघायचं आहे. तत्पूर्वी यातला जो काही पहिला क्वेश्चन्स आहे हा क्वेश्चन्स आपण घेऊ. यामध्ये तुम्हाला <coughs> बघा शंभर वर्षामध्ये किती दिवस एक्स्ट्रा असतात हा घटक जो आहे हा तुम्हाला समजून सांगण्याचा मी प्रयत्न करतो. त्याच्यानंतर आपण या भागावरती येऊ शकतो. तर पहिल्यांदा आपण शंभर वर्षाचं गणित बघू. या शंभर वर्षामध्ये किती दिवस एक्स्ट्रा असतात हे तुम्हाला समजून सांगतो. आता शंभर वर्ष जर तुम्ही पाहिले, पहिले क्रमवार शंभर वर्ष लक्षात घ्या, पहिल्या क्रमवार शंभर वर्षामध्ये आपल्याला बघायचं आहे. इथे घेऊ आपण पहिले शंभर क्रमवार वर्ष, म्हणजे पुढं आपल्याला सॉल्व्ह करतोय. आता पहिले क्रमवार शंभर वर्ष जर तुम्ही विचार केला तर यामध्ये शहात्तर हे साधे वर्ष आहेत. शहात्तर हे काय आहेत तुमचे साधे वर्ष, आणि राहिलेले चोवीस वर्ष हे काय आहेत लीप वर्ष आहे. चोवीस वर्ष काय आहेत तुमचे लीप. मग हे झाले वर्ष. आता यामध्ये जर तुम्ही समजून घेतलं तर तुमच्या लक्षात येईल की साध्या वर्षामध्ये एक दिवस एक्स्ट्रा असतो. साध्या वर्षात काय असतो? साध्या वर्षात एक दिवस अधिक असतो. एक दिवस काय असतो अधिक. आणि लीप वर्षात दोन दिवस अधिक असतात. लीप वर्षात दोन दिवस अधिक असतात. आता हे झाले दिवस. मग याचा जर विचार केला तर साध्या वर्षामध्ये टोटल किती दिवस एक्स्ट्रा आहेत? शहात्तर गुणिले एक. आणि लीप वर्षामध्ये किती आहेत? चोवीस गुणिले दोन. शहात्तरला शहात्तर लिहून टाकू आणि चोवीस दोन्ही अठ्ठेचाळीस. आता याचा जर विचार केला तर यामध्ये दहा आठवडे सोडून देऊ आपण. दहा आठवडे म्हणजेच सत्तर दिवस, कारण यांच्यामध्ये तेच तेच वार येणार आहेत कंटिन्यू, म्हणून याच्यामध्ये उरले सहा दिवस. याच्यामध्ये बेचाळीस दिवस सोडून देऊ म्हणजे सहा आठवडे.
हे सोडून देऊ, म्हणजे याच्यात किती उरले तर सहा दिवस. याचा अर्थ असा झाला की सहा आणि सहाचा जर विचार केला तर टोटल शंभर वर्षामध्ये शंभर वर्षामध्ये सहा अधिक सहा पकडले तर बारा दिवस आहेत, बारा दिवस आहेत. म्हणजेच त्यातला एक आठवडा संपला सात दिवसाचा, म्हणजे पाच दिवस आहे, पाच दिवस अधिक आहेत. आणि हेच आहे तुमचं शंभर वर्षामधलं गणित. या शंभर वर्षामध्ये तुम्हाला किती दिवस एक्स्ट्रा मिळतात तर शंभर वर्षामध्ये पाच दिवस एक्स्ट्रा तुम्हाला मिळालेले आहेत असं अर्थ. म्हणजे शंभर वर्षामध्ये टोटल पाच दिवस काय असतात तुमचे अधिकचे असतात. मग या शंभर वर्षाचे पाच दिवस पकडून, ठीक आहे, इथे दाखवतो मी तुम्हाला, शंभर वर्षामध्ये पाच दिवस पुढील शंभर वर्षामध्ये नंतरच्या शंभर वर्षात म्हणजे दोनशे वर्ष म्हणू आपण त्याला, ठीक आहे, दोनशे वर्ष. मग दोनशे वर्षात हे पाच आणि समोरचे पाच म्हणजेच दहा दिवस, यालाच आपण काय म्हणतो तीन दिवस अधिक येईल, तीन दिवस अधिक. बर, पुढच्या शंभर वर्षात म्हणजेच तीनशे वर्षात, तीनशे वर्षात म्हणजे हे तीन आणि ते पुन्हा शंभर वर्षाचे पाच म्हणजेच आठ दिवस. याचा अर्थ एक दिवस अधिक आहे तीनशे वर्षात. आणि चारशे वर्षात, आता हे चारशे जे काही वर्ष असतं ते चारशे क्रमाने येणारे लीप वर्ष असतं, म्हणून हे एक आणि चारशे वर्षाचं लीप वर्ष एक म्हणजे पाच आणि एक सहा होईल, म्हणजेच किती इन टोटल सात. याचा अर्थ चारशे वर्षात चारशे वर्षात शून्य दिवस अधिक येईल, शून्य दिवस अधिक असतात. अशा पद्धतीने जर विचार आपण केला तर चारशे वर्षामध्ये झिरो दिवस अधिक आहेत, तसं आठशे वर्षामध्ये पुन्हा झिरो होतील, बाराशे वर्षामध्ये पण झिरो होतील. अशा पद्धतीने आपल्याला गणित शोधायचं आहे. तर हे झालं पहिल्या चारशे वर्षाचं. मग हे चारशे वर्षाचं जर तुम्हाला समजलं असेल तर त्यावरून बघा, इथं दाखवतो मी, चारशे वर्षामध्ये किती आहेत, इथे जाऊ आपण पुढच्या याच्यामध्ये. चारशे वर्षामध्ये किती आहेत, झिरो दिवस. ठीक आहे. आठशे वर्षामध्ये किती आहेत, झिरो दिवस. बाराशे वर्षामध्ये किती आहेत, झिरो दिवस. सोळाशे वर्षामध्ये किती आहेत, झिरो दिवस. आता याच्यात फक्त एक पडले सतराशे, शंभर वर्ष, तर शंभर वर्षामध्ये किती येतील, पाच दिवस येतील. त्याच्यात शंभर वर्ष पडले अठराशे, पाच आणि पाच किती, दहा, म्हणजेच किती, तीन दिवस येतील, तीन दिवस अधिक. पुन्हा शंभर पडले याच्यामध्ये एकोणीसशे, याचा अर्थ काय होईल, तीन आणि ते पाच म्हणजेच आठ दिवस, म्हणजेच किती, एक दिवस अधिक होईल.
एक दिवस अधिक होईल. आणि हा दोन हजारामध्ये पुन्हा चारशे असल्या कारणानं हा एक आणि दोनशे दोन हजारा वर्ष लीप आहे म्हणजे ते सहा बरोबर काय येईल सात म्हणजेच झिरो दिवस. या पद्धतीने आपल्याला हा चार्ट जर लक्षात ठेवला तर किती वर्षामध्ये किती दिवस अधिक आहेत, किती दिवस कमी आहे हे आपल्याला पेपरच्या दृष्टीनं सांगता येईल, ज्यावरती सगळ्या पेपरमध्ये क्वेश्चन्स विचारले जात आहेत. अलीकडे जे काही T C S I B P S चे काही पॅटर्न्स आहेत या पॅटर्न्समध्ये तुम्हाला प्रामुख्याने असे प्रश्न पाहायला मिळालेले आहेत. त्या धर्तीवरच आपण हे काही प्रश्न घेतले होते, जे प्रश्न विद्यार्थ्यांना आपण ग्रुपमध्ये मेन्शन केले होते, हे प्रश्न तुम्हाला सोडवायचे आहेत. त्या पद्धतीतला हा प्रश्न होता. या प्रश्नामध्ये तुम्हाला दिसते चारशे वर्षामध्ये किती दिवस अधिक असतात, तर याचं उत्तर येईल शंभर वर्षामध्ये. इथे लिहून घेतो मी, शंभर वर्षात, आता समजलं असेल, शंभर वर्षात पाच दिवस, ठीक आहे. दोनशे वर्षात, दोनशे वर्षात पुन्हा पाच दिवस, ठीक आहे, म्हणजेच पाच आणि पाच दहा दिवस होईल इथं, कारण वरच्या शंभर वर्षाचे पाच म्हणजे दहा दिवस. तीनशे वर्षामध्ये पुन्हा पाच दिवस वाढतील, म्हणजेच तीनशे वर्षात दहा अधिक पाच म्हणजेच पंधरा दिवस. आणि चारशे नंबरचं वर्ष लीप असल्या कारणानं हे पंधरा दिवस अधिक ते सहा बरोबर एकवीस दिवस. एकवीस दिवस म्हणजेच कंप्लीट तीन आठवडे, सात त्रिक एकवीस, याचा अर्थ झिरो दिवस आहेत. म्हणजेच या प्रश्नाचं उत्तर होतं तुमचं चारशे वर्षामध्ये किती दिवस एक्स्ट्रा असतात, तर इथला जो काही पर्याय आहे तो तुम्हाला काय करायचा आहे, झिरो करायचा आहे. तर पहिल्या चारशे वर्षामध्ये झिरो दिवस एक्स्ट्रा असतात हे आपल्याला लक्षात यायला पाहिजे. अशा पद्धतीने तुम्हाला हा प्रश्न सोडवायचा होता. हा हा प्रश्न तो आलेला आहे, इथे घेतलाय आपण तो करेक्शन करून, ठीक आहे. हा हे तुम्हाला दिसतंय इथं चारशे वर्षामध्ये किती दिवस एक्स्ट्रा आहेत, तर या प्रश्नाचं उत्तर आहे तुमचं झिरो, ठीक आहे. अगोदरचा जो प्रश्न आहे तो टायपिंगमध्ये मिस्टेक झाला होता, इथे मात्र आपल्याला तो पाहायला मिळतो आहे, ठीक आहे. पुढचा प्रश्न जो आहे ते इथं बघू आपण. इथं काय विचारलंय बघा तुम्हाला, पहिल्या एकोणीसशे वर्षामध्ये एकोणीसशे वर्षामध्ये किती दिवस अधिक असतात. आता एकोणीसशे वर्षाचं गणित आपल्याला फाइंड करायचं आहे. मग आपण सोळाशे वर्षामध्ये किती आहेत, झिरो. सतराशे वर्षामध्ये किती आहेत रे, पाच. अठराशे वर्षामध्ये किती आहेत रे, पाच अधिक पाच म्हणजेच दहा. एकोणीसशे वर्षामध्ये किती आहेत, पाच अधिक पाच अधिक पाच म्हणजेच पंधरा. पंधरा दिवसाचा पर्याय आहे का बघा, नाही. मग याच्यातले दोन आठवडे म्हणजे चौदा दिवस काढून टाका, चौदा दिवस सोडून देऊ. दोन आठवड्याचे याचा अर्थ किती येईल? एक दिवस. म्हणून या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, एक. या पद्धतीने आपल्याला पहिल्या एकोणीसशे वर्षामध्ये तुम्हाला एक दिवस अधिक आहे, एक दिवस अधिक सापडतो हे लक्षात ठेवायचं आहे. ठीक आहे. पुढचा प्रश्न पण आहे ज्यामध्ये तुम्हाला <clears throat> पहिल्या दोन हजार वर्षात किती दिवस अधिक असतात हे विचारलं आहे. तर आत्ताच आपण सांगितलं की चारशे साठी किती आहे, तर चारशे साठी किती आहे तर झिरो. आठशे साठी किती दिवस असतात? झिरो. बाराशे साठी किती दिवस असतात? झिरो. सोळाशे साठी किती दिवस असतात? झिरो. म्हणून दोन हजार साठी किती असतील? झिरो. याचा अर्थ या प्रश्नाचं उत्तर सुद्धा किती आहे? झिरोच आहे, हे लक्षात असू द्या. ठीक आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला क्रमवार वर्ष जे काही तुम्हाला विचारलेले जातील त्या क्रमवार वर्षामध्ये किती दिवस अधिक असतात हे काढताना या पद्धतीची ट्रिक्स आणि या पद्धतीचं बेसिक माहिती, बेसिक नॉलेज असणं आवश्यक आहे. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.